रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या मातंग आघाडीच्या जनसंपर्क कार्यालयाचे सांगवीमध्ये केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदासजी आठवले यांच्या हस्ते उद्घाटन. केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदासजी आठवले यांचे खंदे समर्थक मातंग आघाडीचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष संतोष भाऊ काची यांच्या जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी रिपब्लिकन पार्टी ऑफ मातंग आघाडी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय श्री आनंद अण्णा वायदंडे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष प्रदीप भाऊ कांबळे, पश्चिम महाराष्ट्र सचिव दत्ता भाऊ चव्हाण, गोल्डन मॅन निशिकांत मल्लाव, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष श्याम भाऊ आडागळे, महाराष्ट्र प्रदेश सचिव खंडू दादा शिंदे, पश्चिम महाराष्ट्र महिला अध्यक्ष सौ आरतीताई डावरे, पुणे जिल्हाध्यक्ष प्रमोद खंडाळे, पुणे जिल्हा अध्यक्ष सीमाताई घोरपडे, पुणे शहराध्यक्ष महादेव भडकवार, पिंपरी चिंचवड शहराध्यक्ष अश्विन खुडे, पिंपरी चिंचवड शहराध्यक्षा पूनमताई जाधव, नेहाताई पवार, सरस्वती खिलारे, जावेदभाई शेख, सोमनाथ भाऊ जोंबाडे, पुणे जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र भाऊ खंडाळे, इंदापूर तालुका अध्यक्ष अशोकरावजी कुचेकर, बारामती तालुका अध्यक्ष सपनाताई सोनवणे, महिला आघाडी बारामती तालुका अध्यक्ष साहेबराव खंडाळे, जिल्हा संघटक पुणे शहर उपाध्यक्ष बाळासाहेब डावरे, सचिन भाऊ डेडे, संतोष भाऊ कांबळे, संजय भाऊ पाटोळे, सूरज भाऊ पाटोळे, प्रमोद भाऊ कांबळे, पिंपरी चिंचवड शहर उपाध्यक्ष बालाजी भाऊ मोरे इत्यादी मान्यवर या उद्घाटन प्रसंगी उपस्थित होते. तसेच रिपब्लिकन पक्षाचे असंख्य कार्यकर्ते या उद्घाटन प्रसंगी सांगवीतील प्रियदर्शी नगर येथे असलेल्या संतोष भाऊ काची यांच्या या जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित होते. आलेल्या सर्व मान्यवरांचा संतोष भाऊ काची यांच्या वतीने सन्मान करण्यात आला. खासदार केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले यांनी या पुणे शहरातील सर्वात मोठ्या असणाऱ्या संतोष भाऊ काची यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे कौतुक केले.
सांगवी येथे संतोष भाऊ काची, झारखंडची राजधानी आहे रांची, झारखंड राज्याची राजधानी आहे रांची, पण सांगवीमध्ये राहतो आमचा संतोष भाऊ काची. संतोष भाऊ काचे काची हा आमचा अत्यंत ऍक्टिव्ह असणारा अशा पद्धतीचा कार्यकर्ता होता. अण्णा वायदंडे यांच्यासोबत तो उपाध्यक्ष.
आहे मातंग आघाडीचा. आणि रिपब्लिकन पक्षाची भूमिका आहे की जर बाबासाहेबांचं स्वप्न साकार करायचं असेल, रिपब्लिकन पक्षामध्ये मातंग, चर्मकार, क्षत्रिय हे सगळे दलित समाजाचे लोक आले पाहिजे. रिपब्लिकन पक्षाची मक्तेदारी फक्त बौद्ध समाजाची नाही, तर सर्व समाजातल्या दलितांनी तर आपल्याला एकत्र आणायचंच आहे. पण या बाबासाहेबांनी दिलेलं संविधान मानणारा कुठल्याही जातीचा धर्माचा माणूस आहे तो जो अण्णाभाऊंना मानतो आहे. आणि अलीकडे अण्णाभाऊंच्या संबंधामध्ये मातंग समाजामध्ये मोठी जागृती आहे. अनेक ठिकाणी मातंग समाजाच्या तरुणांच्या वतीने अण्णाभाऊंची जयंती एक ऑगस्ट ते एकतीस ऑगस्ट पर्यंत अनेक ठिकाणी साजरी होते. आणि अनेक नगरपालिकेमध्ये, महानगरपालिकेमध्ये अण्णाभाऊंचे पुतळे आहेत. तुम्ही बाबासाहेबांचे पुतळे सगळीकडे असायचे, आज आहे, पण अण्णाभाऊंचे पुतळे एवढे नसायचे. पण अलीकडे अण्णाभाऊंचं जे महत्व आहे, म्हणजे चार दिवस शाळेमध्ये गेलेले अण्णाभाऊ, उद्या ज्या त्यांच्या कादंबऱ्या ज्या आहेत, त्यांचं साहित्य जे आहे, हे साहित्य सगळ्यांना भुरळ पाडणार असं आहे. ग्रामीण भागातलं जे वर्णन आहे ते वर्णन आपल्या शब्दातून लोकांच्या समोर मांडण्याची त्यांची अत्यंत वेगळी कला जी आहे. ते सांगली जिल्ह्यामधल्या वाटेगाव या ठिकाणी जन्माला आले आणि मुंबईला असल्फा व्हिलेजमध्ये घाटकोपरला आले आणि झोपडपट्टीमध्ये राहिले. झोपडपट्टीमध्ये राहणारा माणूस थोडा बुद्धिवादी असतो हे कदाचित अनेक लोकांना माहिती नसेल. अण्णाभाऊ रशियामध्ये गेले आणि संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये अमर शेख यांचा जो एक कलापथक होतं, त्या कलापथकामध्ये अनेक गाणी अण्णाभाऊ असायची. आणि संयुक्त महाराष्ट्रामध्ये गावागावातल्या लोकांना जागृत करण्यासाठी अण्णाभाऊंचं फार मोठं योगदान आहे. महाराष्ट्र आज आपल्याला दिसतो आहे, त्याच्यामध्ये विदर्भ हा मध्य प्रांतामध्ये होता, तो आपल्यासोबत आला. मराठवाडा निजाम संस्थानामध्ये होता, तो आपल्यामध्ये आला. आणि मुंबई, कोकण, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र हे सगळे अगोदर संयुक्त महाराष्ट्रात होते. आणि अशा पद्धतीनं मला वाटतं की अण्णाभाऊंचं फार मोठं योगदान आहे, त्यामुळे जास्त भाषण करण्याची आवश्यकता नाही. पण
संतोष काची.
या बसा बसा बसा
या या भाऊ, जाताना दोन मिनिटं भेटतील.
प्रदीप भाऊ कांबळे हे महाराष्ट्राचे पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष आहे.
हा, कैलास कांबळे, पश्चिम महाराष्ट्र,
त्यानंतर कैलास कांबळे,
कैलास कांबळे महाराष्ट्र उपाध्यक्ष,
हा नाव सांगा.
भाऊ चव्हाण,
प्रतापभाऊ चव्हाण,
महिला आघाडीच्या पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष आरती डावरे डावरे
ते तर ते ना माझ्या हातामध्ये. हा ठीक आहे. तर हे सगळी आपली जी टीम आहे
सर्व
ही ही टीम अत्यंत ऍक्टिव्हपणे आपल्या या पक्षामध्ये आहे. त्यांना जाणीव आहे की अण्णाभाऊंना आम्ही मानणारे लोक आहोत, पण बाबासाहेब आंबेडकर सुद्धा आपले नेते होते आणि सर्व दलितांनी एकत्र आलं पाहिजे. दलितांची एकजूट जी आहे ही गावागावामध्ये, शहरा शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळाली पाहिजे. त्यामुळं रिपब्लिकन पक्ष जो आहे हा मातंग समाजासाठी त्यांच्या पाठीशी ताकदीने उभा राहणार आहे. उद्या येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्येही जर असा एखादा वार्ड चांगला सुचला आणि त्या ठिकाणी मातंग समाजाचा ऍक्टिव्ह कार्यकर्ता असेल, आता मला ऍक्टिव्ह माहीत नाही, पण नक्की आपण त्याचा विचार करू. आपण म्हणजे जर चांगल्या पद्धतीने जर असेल तर त्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचा आहे आणि आपल्या ज्या काही अडचणी असतील त्या सोडवण्यासाठी आम्ही आपला पक्ष आपल्या बरोबर आहे, एवढंच या प्रसंगी सांगतो. आणि संतोष भाऊ काशी हे म्हणजे ज्या ज्या वेळेला माझ्या समोर येईल माझी भाची, ज्या ज्या वेळेला माझ्या समोर येईल माझी भाची, त्यावेळेला माझ्या स्मरणात राहतील संतोष भाऊ काशी. त्यामुळे संतोष भाऊ काशी हे अत्यंत ऍक्टिव्ह आहे, त्यांनी चांगलं काम करावं. त्यांचं ऑफिस अत्यंत सुंदर आहे, म्हणजे इतरांच्या ऑफिसला लागेल अशा पद्धतीने त्यांचं चांगलं ऑफिस आहे आणि त्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचा आहे. आता तर धर्मरत्न गायकवाड यांच्या ऑफिस उद्घाटन झालेलं आहे, ते ऑफिस अत्यंत चांगलं होतं आणि बाळासाहेब या ठिकाणी बाळासाहेब भागवत इथं उपस्थित आहे, कुणाल वावळकर या ठिकाणी उपस्थित आहे. हा हा तुझं ना हा या ठिकाणी पुढे जो आहे हा आरपीआयचा मातंग आघाडीचा पिंपरी चिंचवडचा अध्यक्ष आहे. बऱ्याच वेळेला मला मुंबईला तो भेटत असतो, त्रास देत असतो आणि इकडे झालं पाहिजे तिकडे झालं पाहिजे यासाठी आज मी येणार होतो. त्यामुळं या ठिकाणी आमच्या ऑफिस उघडण्याची संधी मिळाली. आपण सगळ्यांनी
चार किलो आहे.
चार किलो आहे.
साईडला साईड साईडला.